तुम्हाला ना आधी काही सूचना देतो. सूचना म्हणजे बघा जर पटत असतील तर. एक तर सकाळी या लवकर, याचा टायमिंग आहे नऊचा, नऊ ते सहा. त्याच्यामुळे जर तुम्ही नऊ साडेनऊ ला आलात तर तुम्हाला सगळ्यात उत्तम, कारण त्यावेळेला प्राणी आहेत ना हे जास्त ऍक्टिव्ह असतात. कारण मी ज्या वेळेला गेलो तेव्हा दुपारचे अडीच तीन वाजलेले सगळे, आणि संडे होता, सगळे प्राणी मटण बिटण ताव मारून, मला वाटतं गटारी होती त्यांची, तर सगळे खाऊन पिऊन मस्तपैकी सुस्तावलेले होते. त्याच्यामुळे सकाळी लवकर या तर तुम्हाला सगळ्यात जास्त प्राणी ऍक्टिव्ह मिळतील. जर शूटिंग करायचं असेल तर शूट करायला मिळेल. पाण्याची बाटली आणू नका, आतमध्ये पाण्याची बाटली अलाव नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे लोक पाण्याची बाटली वजन होतं नंतर पाणी पिऊन तिकडेच फेकतात. मोठ्यांना पन्नास रुपये फी आहे, छोट्या मुलांना पंचवीस रुपये फी आहे आणि फॉरेनरला दोनशे ते तीनशे रुपये फी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे कान खोलून ऐका, बुधवारी बंद असतं. प्लीज बुधवारी जाऊ नका, कारण की एकदा मी बुधवारी रिटर्न गेलेलो आहे राणीच्या बागेच्या गेटवर जाऊन, फक्त गेट बघून मला रिटर्न यावं लागलं. आता मी काय तुम्हाला हे सांगत बसत नाही कुठे आहे काय आहे, तुम्हाला माहिती आहे दोनच इथे आपल्या इथे झू आहेत, एक national park संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवलीला आणि ही आहे byculla ला. आता कसं यायचं काय माहिती प्रत्येकाला माहिती असतं. byculla स्टेशनला उतरलात की वॉकेबल डिस्टन्सवर आहे, पाच मिनिटं पण नाही लागत यायला. तर असे byculla ची राणीची बाग, वीर माता जिजाबाई भोसले उद्यान. आता मी याच्यामध्ये तुम्हाला ह्याचं काय सगळं प्राण्यांची माहिती वगैरे देत बसणार ना, त्याच्यातून मला काय वाटलं ना, माझं काय मत आहे, माझं काय जे निरीक्षण आहे ना ते मी तुम्हाला सांगेन. माझा त्याच्या मागचं एक पॉईंट of view समजून घ्या, इतकंच आहे. अठराशे एकसष्ट सालची झू आहे, तर पहिला व्हिक्टोरिया गार्डन म्हणून याची सुरुवात झाली. अठराशे एकसष्ट नंतर तीस वर्षांनी याच्यात प्राणी आणले गेले. आणि आम्हाला तर त्यावेळेला असं स्टोरी सांगायची ना की जी इंग्लंडची राणी होती तिच्यासाठी ही बाग बांधलेली होती करून. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की म्हणजे त्यावेळेच्या त्या काल्पनिक कथाच होत्या तसं बघायला गेलं तर, की आम्हाला जे आता तर सी एस एम टी आहे, व्ही टी स्टेशन, तिथे ती राहते, तो तिचा राजवाडा आहे, तिथून ती byculla ला संध्याकाळी फिरायला येते, शुक्रवारी संध्याकाळी ती फिरायला येते आणि मग शनिवार रविवारी ती राहते आणि मग ती रविवारी परत आपल्या राजवाड्यात जाते, जो सी एस एम टीला आहे, म्हणजे जे जुनं V T station, Boribandar station, Victoria terminus तिथे. तर अशा सगळ्या ह्या कथा आम्हाला त्यावेळेला सांगितल्या जायच्या. आणि हे जे दिसतं इथे तिकीट काउंटर आहे बघा, इथे आपण तिकीट काढतो. इथे पन्नास रुपयाची मी तिकीट काढली. आणि अशी झाडांवरती ना अशी नावं लिहिली आहेत, काही काही झाडांवरती तुम्ही बघितलं आणि मी असं वाचलं इथे तीन हजार झाडं आहेत आणि आठशे वनस्पती आहेत. आता मी उलटा गेलो की सुलटा गेलो मला माहिती नाही, पण हे पहिलं एक लागतं पक्ष्यांचं, मला वाटतं बगळे आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारचे. ह्या ज्या लोखंडी साखळ्या लावल्यात ना, ह्या मला त्याच्यासाठी मला वाटतं पक्षी उडून जावे नाही म्हणून लावलेत. ते मी म्हटलं हे काय आहे, कशाबद्दल हे लावलंय लोखंडी साखळ्या? हे सगळे बगळ्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत.
पण मी एक बघितलं ना, संडे होता तरी गर्दी कमी होती, कारण की मला वाटतं पाऊस खूप पडलेला, मला वाटतं शुक्रवारी खूप पाऊस पडलेला, त्याच्यामुळे गर्दी कमी होती. आणि इथे बघा ना तुम्ही, मला मी मला स्वतःला आता हे जाणवलं ना असं, बघा इथे पाणी भरपूर कमी आहे. ठीक आहे, आणि त्यांची जागा पण एकदम म्हणजे छोटीशी जागा आहे ना, छोट्या जागेमध्ये ते सगळे पक्षी आहेत. तर इथून आपण आता पक्ष्यांच्या झोनमधून बाहेर पडलो. हे बघा इथे परत ह्या साखळ्या लागल्या आहेत आणि मग तिथून पुढे आपण आलो. पण आता मला वाटतं भरपूर सुधारणा केली. मी कधी एक लहान असताना गेलेलो आणि गेलो ना आता खूप चांगलं आहे. आता हे ॲक्वा बर्ड, पाणपक्षी, ते पाणपक्षी होते ॲक्च्युली. आता इथून आपण गेलो तर इथे मगर आणि एक आहे घडियाल, घडियाल घडियाल. आता हे बघा इथे ह्या मगरी आहेत, मला वाटतं मगरींसाठी पण भरपूर मोठं हे केलेलं आहे. पण आता तो मला मला स्वतःला असं जाणवलं ना, पाण्याचा एरिया अजून मोठा हवा होता, पण आता खूपच सुधारणा झालेली. आणि मी लहान असताना गेलेलो त्याच्यामुळे मला इतकं आठवत पण नाही. माझं असं पर्सनली मत आहे की पाण्याचा एरिया मोठा पाहिजे होता. आणि आता खरंच भरपूर सुधारणा झालेली आहे, कारण की इंडियाच्या जी डी पीमध्ये पण ग्रोथ झाली आहे, त्याच्यामुळे राणीच्या बागेमध्ये पण खूप सुधारणा झालेली आहे. तर ह्या बघा ना ह्या मगरी, आधी तर मला ना खरं सांगतो तुम्हाला, मी माझ्या शेजाऱ्याला विचारलं, तिथे एक मुलगा होता त्याला, की ह्या खरंच आहेत का, कारण की बघा एकाचीही ह्या एकाही मगरीची मुवमेंट मला काही दिसत नाही. आणि ह्या अक्षरशः ना सुस्तावले आहेत मला वाटतं खाऊन. बघा, तर मला हाच वाटतं हा जो पाण्याचा एरिया आहे ना हा खूप मोठा व्हावा होता, असं माझं पर्सनल मत आहे. बघा ना आता इथे पण मी आलो, तिथून मग मी बाजूच्या सेक्शनला आलो, तिथे सुद्धा या मगरी जरा सुद्धा हलत नाहीत, जरा सुद्धा. आता इतक्यात आपण जर नॅशनल जॉग्राफिकला डिस्कवरीला बघितलं असेल तर दोन कबूतर वगैरे त्यांच्यावरती त्यांनी झडप मारली असती या मगरीने, पण त्यांना भरपूर खायला दिलेलं आहे आणि त्या सुस्तावलेलं आहे. आणि मला असं वाटतं ना, मला तर आता आलोय आपण कासवाच्या सेक्शनमध्ये. कासव मस्त, हे कासवच बघायला मिळाले, कारण पण इथे सापाचं सुद्धा हे दिलेलं, पण साप तर कुठे दिसलाच नाही मला. आणि एक मला ना खरंच खूप राहून राहून चांगलं वाटतं की खूप गर्दी कमी होती इथे. हे बघा आता हे दुसरं झाड लिहिलंय आसुपालव, आणि त्याची खाली आहेत ना नावं सुद्धा दिली आहेत. मला वाटतं ही कडे जनरिक नेम आहे काय आहे काय मला कळत नाही. आता हे पक्ष्यांच्या सेक्शनमध्ये आलोय, हे सगळे ते काय बरेच आहेत इथे, पोपट वगैरे होते आणि बरेच पक्षी आहेत इथे. आणि सगळ्या बघा ना ह्या बाजूला जाळी वगैरे लावून ठेवले. बघा हा सुद्धा इथे आहे.
हा किंगफिशर आहे का ना, हा कुठला तरी पोपट आहे, मोठा पोपट आहे एकदम. पण परत हेच होतं त्यात मला ना पर्सनली बघा, तुम्हाला सुद्धा पटत असेल मी जे बोलतोय ते, हे परत त्या तेवढ्याच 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 एरियामध्ये फिरून फिरून ते नुसते म्हणजे अक्षरशः कंटाळले आहेत ते. आणि म्हणून मी सुद्धा ना एक वेगळा व्हिडिओ बनवायचा म्हणून थोडासा जरा चेंज म्हणून मी मग म्हटलं हा व्हिडिओ बनवूया. आता हे नाही, एक अजून एक झाड आहे, हे काय आहे, हे कैलासपती. आता मी खरं म्हणजे ह्या सेक्शनमध्ये चाललो आहे पेंग्विन मग बघायला. आता हे कुठले नवीन पेंग्विन आहेत, Hambolt Penguin कक्ष. आता खरं राणीच्या बागेचं जे अट्रॅक्शन आहे ना ते म्हणजे मला पर्सनली वाटतं जे आपण राणीच्या बागेत म्हणा किंवा कुठे जंगलामध्ये आपण जातो बघायला, तर ते राणीच्या बागेमध्ये आता एक वेगळं आहे, पण जंगलात आपण जातो तर एक मेन बघायला आपण वाघ बघायला जातो आणि सिंह बघायला जातो. तर तसं आता राणीच्या बागेचं मुख्य आकर्षण आहे जे दोन हजार सोळा साली इथे दक्षिण कोरियामधून सात पेंग्विन आणलेले आणि त्या सात पेंग्विनची आता मला वाटतं संख्या झाली अठरा. आणि पूर्ण राणीच्या बागेचा कंप्लीट जो एकाएकी रातोराती होतो ना टर्न ओव्हर वाढला आहे तो पेंग्विनमुळे, आणि लोक पेंग्विन बघायला येतात आणि खरंच म्हणजे खूप गर्दी असते इथे पेंग्विन बघायला आणि बघून पण मस्त वाटतं. नाहीतर आपण नाहीतरी कुठे बघतो याच्यामध्ये नॅशनल जॉग्राफिकवर किंवा डिस्कवरी चॅनलवर किंवा ॲनिमल प्लॅनेट त्याच्यावरती आपण बघायचो. तर इथे माझे पंचवीस रुपये वसूल झाले. पूर्ण ए सीमध्ये होतं पेंग्विन, त्यांची चांगली मस्त मी खास बडदस्त केलं ती काय ना काय खाणारच. खूप गर्दी होती तिथे, पण मी तिकडचं काही शूट वगैरे नाही केलं. आणि आता आपण पुढे पुढे आलो तेव्हा इथे आपल्याला ह्या दिशेला हे सगळे माकड, चितळ, सांबर, पाणघोडा, बिबट्या आणि वाघ हे सगळे आहेत इथे या बाजूला. आणि इथे बघा, इथे हा पूर्ण मॅप लावलाय. जर तुम्ही बघितलं तर हा पूर्ण तुम्हाला गाईड करायला मॅप लावलाय, तर या मॅप प्रमाणे आहे. आणि हा खरंच हा मॅप आहे ना, एकदा वाचा, मी काय वाचला नाही. इथे सुद्धा मी टॉवर शूट करतो कारण दिसतात टॉवरच. बघा ना आता हे केवढे दोन मोठे टॉवर आहेत. आणि इथे आपल्याला दिसतात हे हरण, हे काय स्पॉटेड डिअर, बरीच हरणं आहेत. त्यांची खूप पैदास असते हरणांची. आणि त्यांना पण बघा ना नुसती इथे माती ठेवली. ऍक्च्युली गवत बिवत वाढवलं पाहिजे, पण गवत वाढवलं तर बरोबर आहे त्यांचं, की मग ते लोकांना दिसणार नाही की. आणि इथे ना अशी तुम्हाला जर सगळ्या याची बघा माहिती सुद्धा दिलेली आहे प्रत्येक याची, की याला काय कांकर, बार्किंग डिअर, हे सगळं त्यांनी दिलेलं आहे, असं चांगलं हे केलेलं आहे. आणि बघा ना, संडे असून सुद्धा पब्लिक कमी होती, कारण पावसाची कृपा, पाऊस शुक्रवार गुरुवारपासून पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे पाऊस पडत होता, त्याच्यामुळे पब्लिक जरा कमी आहे. आणि तुम्ही बघितलं ना तर बघा पब्लिक एक वेगळ्या प्रकारचीच पब्लिक असते इथे. जर कम्पॅरेटिव्हली तुम्ही बघायला गेलात ना तर बघा सगळीकडे बघा, मी पुढे पुढे व्हिडिओ बनवेन तसं मी सांगत नाही, मी परत तेच म्हणतो, मला जे वाटतं ना ते मी म्हणतो की महाराष्ट्रीयन पब्लिक खूपच कमी आहे. आणि इतका सुस्तावला आहे तो, इतका सुस्तावला आहे की त्याची शेपटी सुद्धा हलत नव्हती. बघा मी इतका झूम करून बघा करायचा प्रयत्न करतोय ना, त्याची बघा ना, मला एवढं तरी म्हणजे समजतं की ॲटलिस्ट प्राण्याची थोडी तरी तो शेपटी हलवतो, पण तो इतका सुस्तावला त्या जागेमध्ये ना की तो साधी शेपटी सुद्धा हलवत नाही. आणि मी बघितलं ना, पेंग्विनपेक्षा पण जास्त गर्दी इथे वाघाला होती, कारण लोक काय बघायला येतात राणीच्या बागेत किंवा national park मध्ये, त्यांना बघायचं असतं वाघ किंवा सिंह, आणि दुसरं एक लोक काढायला येतात सेल्फी. पण मी बघितलं ना, वाघ ना सुस्तावलाय, सुजलाय, खाऊन खाऊन. तो घरातला कुत्रा कसा असतो माहिती आहे ना, तो खाऊन खाऊन तेवढ्याच शंभर दोनशे स्क्वेअर फूट जागेमध्ये राहून राहून कसा सुजतो, कारण तेवढ्याच जागेत राहून राहून ना छोट्याशा त्या जागेत त्याला धावायला पळायला जागाच नसते. आणि खरं सांगू, मी मगाशी म्हटलं तसं मी चुकीच्या वेळेला गेलो होतो. अडीच तीनच्या दरम्यान मी गेलो आणि संडे आणि शेवटचा रविवार, कारण दुसऱ्या दिवसापासून मला वाटतं श्रावण चालू होणार होतं, तर सगळे खाऊन पिऊन मस्तपैकी सुस्तावले होते, कोणाची जास्त हालचाल नव्हती. मात्र हे वाघोबा आजोबा आहेत ना, अर्ध्या झोपेतून उठले, तसे चहाची तलप आल्यासारखं आहे ना, तो उठला आणि इकडे तिकडे फिरायला लागला. आजोबा कसे माहिती आहे ना, दुपारी उठल्यावर पहिले एक विडी सुलगावतात. आणि खरंच, आणि बघा आता हा बघा ना वाघोबा, मी ऐकलं की ती गवती आहे, ती गवती खातोय बघा. कारण मी असं ऐकलं ना, एक व्हिडिओ बघत होतो, जर त्याच्या काही त्याला जर पोटामध्ये जर इश्यू असेल किंवा काही गॅसचा प्रॉब्लेम असेल ना, किंवा त्याला त्याला सुद्धा फील होत असेल, तर तो ती गवती खातो. नाहीतर तुम्ही बोलाल अरे हा वाघ कसा काय गवत खातो. आणि बघा ना तुम्ही कसा सुजलाय पूर्ण तो. तर हा बेंगॉली tiger आहे ॲक्च्युली. ठीक आहे, आपण बघायला जातो, पण जंगलाचा राजा आहे ना, तो जंगलातच पाहिजे. वाघ हा जंगलामध्येच त्याची शोभा आहे खरंच. तर एवढ्याशा जागेत राहून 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 अक्षरशः त्याला ते, आणि ती जागा सुद्धा त्याला ती हे झालेली आहे. आपण नाही काय बघा ना, जरा महिना दीड महिना रुटीन मधून बाहेर पडतो, कुठेतरी बाहेर जातो, तसं आहे असं केविलवाणं वाटत होतं तो. आणि बाहेरची लोकं, आणि मला ना कधी कधी प्रश्न पडतोय, वाघाला माहिती असेल का की त्याला वाघ म्हणतात करून? खरंच कसं बनवलं ना देवाने. निसर्गाला पण माहिती कुठे असेल की निसर्ग म्हणतात. आणि आता बघा हा एक जातोय इथे, आणि आता इथून पुढे आपण आलो की इथे आपला आला पाणगेंडा. हा पाणगेंडा सुद्धा बघा, हा सुद्धा अक्षरशः बाहेर पडत नव्हता. मी किती वेळ, किती अक्षरशः मी किती वेळ उभा होतो की हा पाणगेंडा थोडा हलेल, मला दर्शन देईल, पण तो काय बिलकुल पाण्यात अक्षरशः तो पा ह्याच्यामध्ये होता, हिप्पोपोटमस. हा बघा, हा बघा, आत्ता हा वरती आला पाणगेंडा. मला वाटतं ह्याला ते शिंग नसतात वाटतं. आणि इथे आता ऑलमोस्ट हा शेवटचं सेक्शन नाही आहे, पण थोडा शेवटचा भाग आहे. तिथे हे आपल्याला दिसतात माकड, आपलेच पूर्वज. ह्यांना सुद्धा बघा ना, ते बांधून ठेवलं. आणि आता तुम्हाला तर माहितीच असेल ना, मुंबईमध्ये बरीच माकडं झालीत, खूप माकडं झालीत. तर अशी राणीची बाग छोटीशीच आहे. आणि मेन म्हणजे मला खरंच मला जास्त नवल का वाटतं माहिती आहे, पब्लिक खरंच संडे असून सुद्धा कमी होती, नाहीतर इथे तुफान पब्लिक असतं संडेला. मे महिन्यामध्ये वगैरे तर बघायलाच नको, तुफान म्हणजे तुफान पब्लिक असतं. या टॉवरच्या लोकांना दिसत असतील ना सगळे प्राणी वगैरे, ॲटलिस्ट हिप्पोपोटामस वगैरे तरी दिसत असतील. हिप्पोपोटामस, तो वाघ. आणि इथून आलो की इथे सुद्धा एक कॅफे आहे, कॅफे वाईल्ड. हा कॅफे वाईल्ड आहे, कदाचित इथे नॉनव्हेज भेटत असावं फक्त. आणि हा एक स्टॅच्यू आहे तो. आता हा एक इथे सिक्युरिटीवाला होता, तो भाऊ शूट करायला देत नव्हता, त्याच्यामुळे मग काय ते वाचायला वगैरे मिळालंच नाही. तर अशी ही राणीची बाग.
आणि बघा ना, पूर्ण मुंबईच्या कोरमध्ये आहे ही राणीची बाग. आता ही बघा, ही एक गुहा दिसते अस्वलाची. पण ही मी आज कित्येक वर्ष, मला अजून आठवतं, मी लहान असताना आलेलो ना तेव्हा हा जो हे हा जो आता दिसतोय ना इथे चबुतरा तो आणि ती गुहा, हे दोन्ही तसंच्या तसंच आहे अजूनपर्यंत. आणि इथे तुफान गर्दी असायची, तुफान म्हणजे तुफान गर्दी असायची इथे. कधी कधी असं मनात खूप वाटतं की फॉरेनच्या सारख्या आपल्या कशा झू होतील ना, पण ते बघा ना फॉरेनचं असं वेगळंच वाटतं ना, कलर बिलर कलर स्कीम वगैरे सगळं वेगळंच वाटतं. हा बघा इथे अस्वल आहे, हा दिसतोय तुम्हाला, तो तिथे अस्वल आहे तो बघा, तो तिथे नुसता खाजवत बसलाय, पण तो तिकडून हलतच नाही बिलकुल. एका दगडाला काहीतरी खाजवत होता तो, पण तिथून बिलकुल हलत नाही तो. आणि पब्लिक असल्यामुळे ना ते लोक खरं म्हणजे प्राणी येत नाही, मला वाटतं पब्लिक शाय असतात खूप, तर ते पब्लिक असल्यावर समोर येतच नाहीत वाटतं. आणि इथे थांबा मी लवकरच येत आहे, तर इथे मला वाटतं सिंह येणार आहे वाटतं. कदाचित मला वाटतं ना महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर सिंह येईल. सध्या या राणीच्या बागेचा राजा वाघच. आता इथून पेंग्विन, इथे फूड कोर्ट आहे. आता हा जो आपल्याला पुतळा दिसतो ना, हा सातवा राजा एडवर्डचा पुतळा आहे. आणि आधी हा पुतळा ना काळ्या घोड्याला होता. आणि आठशे पेक्षा अधिक वनस्पती, तीन हजार झाडं, तीनशे तीस प्राणी आहेत, पेंग्विन, हत्ती, हरण, स्लोथ बेअर, हिप्पोपोटामस आणि बिबट्या पण आहे. पण मला बिबट्या काय कुठे दिसला नाही. हा बिबट्या आपल्याला असेच दिसतात नाहीतरी पवई बिवईला, ठाण्याला. तर अशी राणीची बाग, एक छोटासा व्लॉग होता, मध्येच हलका फुलका करण्याचा माझा प्रयत्न होता. तर तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे सध्याच्या मोबाईलच्या ह्याच्यातून निदान मुलांना तेवढं तरी राणीची बाग वगैरे बघायला. मी ना आणि किती वेळा ह्या राणीच्या बागेत गेलो, पण आजपर्यंत एकदा सुद्धा ना या भाऊदाजी लाड वास्तुसंग्रहालयाला भेट नाही दिली. एकदा बघायला पाहिजे आतमध्ये जाऊन.